श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. विधानसभा निवडणुकीत 5 पैकी 4 मतदारसंघांमध्ये महायुतीचा विजय, जिल्ह्याला 2 मंत्रिपदं, महिला आयोग आपल्या दारी उपक्रमात जिल्ह्यातल्या 138 तक्रारींवर कार्यवाही आणि राज्यनाट्य स्पर्धेत कढीपत्ता नाटकानं मिळवला प्रथम क्रमांक. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर अनिकेत कोनकर.
विधानसभा निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यात महायुतीला घवघवीत यश मिळालं. जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघांमध्ये महायुतीचा विजय झाला. रत्नागिरीत उदय सामंत, राजापूरमध्ये त्यांचे बंधू किरण सामंत आणि दापोलीत योगेश कदम हे शिवसेनेकडून विजयी झाले. चिपळूणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम यांचा विजय झाला. फक्त गुहागरची जागा भास्कर जाधव यांच्या रूपाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला मिळाली आहे. नव्या मंत्रिमंडळात रत्नागिरी जिल्ह्याला 2 मंत्रिपदं मिळाली असून उदय सामंत यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून तर योगेश कदम यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. कदम यांच्या रूपाने 1975 नंतर प्रथमच दापोलीचे आमदार मंत्री झाले आहेत. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमांतर्गत रत्नागिरीत जिल्हा पातळीवरची जनसुनावणी घेण्यात आली. त्यात 138 तक्रारींवर कार्यवाही करण्यात आली. यावेळी वैवाहिक आणि कौटुंबिक स्वरूपाच्या 89, सामाजिक स्वरूपाच्या 10 तर मालमत्ता आणि आर्थिक स्वरूपाच्या 29 तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या तक्रारींचा निपटारा करण्यात आला. 2 शिक्षिकांनी केलेल्या तक्रारीनंतर जिल्हा परिषदेतल्या शिक्षण विस्तार अधिकाऱ्यावर असभ्य वर्तनाबद्दल निलंबनाची कारवाई करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात अनेक दशकं मुलींचा जन्मदर चांगला असून जिल्हा महिलांसाठी अतिशय सुरक्षित असल्याचे गौरवोद्गार राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी काढले. महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या रत्नागिरी केंद्रावरच्या प्राथमिक फेरीत कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघाने सादर केलेल्या कढीपत्ता या नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं असून या नाटकाची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत रत्नागिरीच्या खलवायन या संस्थेच्या स्वप्नपक्षी या नाटकाला द्वितीय तर रत्नागिरीच्या श्रीरंग या संस्थेच्या मॉर्फोसिस या नाटकाला तृतीय पारितोषिक जाहीर झालं आहे. रत्नागिरीच्या सावरकर नाट्यगृहात झालेल्या या स्पर्धेत एकूण 8 नाट्यप्रयोग सादर करण्यात आले होते. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून शिवानंद चलवादी, कैलास टापरे आणि श्रीमती मीना वाघ यांनी काम पाहिलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे रत्नागिरी जिल्हा न्यायालय आणि जिल्ह्यातल्या सर्व तालुका न्यायालयांमध्ये राष्ट्रीय लोक अदालत उपक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या लोक अदालतीत 556 प्रकरणं निकाली काढण्यात आली. राज्याचं क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, नेहरू युवा केंद्र आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला रत्नागिरी जिल्हास्तरीय युवा महोत्सव उत्साहात पार पडला. कलेकडे करिअर म्हणून पाहून तशी वाटचाल सुरू ठेवायला हवी असं आवाहन नेहरू युवा केंद्राचे रत्नागिरी जिल्हा समन्वयक मोहित कुमार सैनी यांनी युवकांना यावेळी केलं. संगमेश्वर मधल्या कसबा इथल्या चालुक्यकालीन आणि शिल्पसमृद्ध अशा श्री कर्णेश्वर मंदिराच्या प्रांगणात तिसरा कर्णेश्वर कला संगीत महोत्सव पार पडला. संवादिनी गंधर्व पंडित गोविंदराव पटवर्धन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त प्रसिद्ध संवादिनी वादक आदित्य ओक यांच्या एकल वादनाची मैफल झाली. नृत्यांजली हा एकल कथ्थक नृत्याचा कार्यक्रम प्रसिद्ध नृत्यगुरू सोनिया परचुरे यांनी सादर केला. गोव्याच्या प्रसिद्ध युवा गायिका मुग्धा गावकर आणि प्राची जठार यांच्या स्वरसखी या मैफलीने महोत्सवाची सांगता झाली. श्री कर्णेश्वर देवस्थान आणि कलांगण या संस्थांनी आयोजित केलेला हा महोत्सव राज्य शासनाच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय संचालनालयाच्या सौजन्याने पार पडला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जयगडमधल्या जिंदाल अर्थात JSW port कंपनीत नियमित देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असताना येथील मरकॅप्टन वायूची गळती झाल्यामुळे 70हून अधिक विद्यार्थ्यांना त्रास झाला. कंपनीच्या चौघांवर निष्काळजीपणाचा आरोप ठेवून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करण्यात आली असून लवकरच समितीचा अहवाल सादर केला जाणार आहे. दरम्यान बाधित विद्यार्थ्यांच्या पालकांनी जयगडमध्ये आंदोलन करून कायमस्वरूपी ठोस उपाययोजनांची मागणी केली. चिपळूणमधल्या लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या वैशिष्ट्यपूर्ण वस्तू संग्रहालयाचं 2021च्या महापुरात मोठं नुकसान झालं होतं. ते आता पुन्हा एकदा जोमानं उभारलं जात आहे. शिक्षण क्षेत्रात बहुमूल्य योगदान असलेल्या रामभाऊ साठे यांचं नाव संग्रहालयाला दिलं जाणार आहे. चिपळूणजवळच्या दळवटणे इथे शिवरायांचा एक महिनाभर छावणीत मुक्काम होता. त्या छावणीचा देखावा लेसर शोद्वारे या संग्रहालयात उभा केला जाणार आहे. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून चांगली थंडी पडत असून त्यामुळे आंबा काजूसाठी पोषक वातावरण आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. संविधान दिन, दिव्यांग दिन, ध्वज दिन तसंच दत्त जयंती या निमित्ताने जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.